पहिलं स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयाचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उदयास आलं, अशा त्या राजमाता वीरमाता आऊसाहेब, परमुलखांमध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं रक्षणच नाही केलं तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहा पटीने वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना परंतु परिस्थितीचे गुलाम बनू नका. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जरी, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचविणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, ज्यां ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी येथे बोलू शकते असे आपल्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाच्या राज्याचा कारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहणार असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहणार असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही. आणि असाच आजचा क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडा वाजू लागले. एका आरोहीच्या सह्याद्रीच्या कपड्यात दुमदुमती झाली आणि माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आम्ही ना जन्मले कुठे, झुकविले त्याही मला, गुंजतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही जातीवंत फरेल, कारण हृदयात धकधकते आमच्या आऊसाहेब. विसरलं नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलं नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच ढळतात, डोळ्यातले अश्रू आपोआपच ढळतात. अरे जिथं पडती पावलं आमची त्या जिज्ञासाच्या वाटा, अरे जिथं पडती पावलं आमची त्या जिज्ञासाच्या वागा, वाट वाकत तर नाही पण मोडणारही नाही मराठा. अहो मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? जो मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा. तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. आज या ठिकाणी आपण शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे. जयंत्या तर सगळ्यांच्या साजऱ्या होतात का हो? आपल्या पण होणार आहेत का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्याच्या साथीने शिवरायांनी हिंदी स्वराज्य स्थापन केले. एकदा त्या गुलामीच्या काळात एक क्रूर सौदामिनी गाठली. तिचाच उद्रेक शिवराय नामक झंझावात जन्मले आणि शिवराय बनून स्वराज्याचे तोरणात झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीतील मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदी स्वराज्य स्थापन केले. त्यात बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, यसाजी, संताजी, धनाजी, जीवामान अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. पण त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते हो. आताच्या काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, लाज आपल्यातील दुर्गुणांची बाळगा. आपल्या जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजे. धन्यवाद.
खूप छान. पुढची आहे श्रावणी संदीप पाटोळे. नाही. दुर्गेश दादाराव चव्हाण. त्याच्यानंतर आहे तेजल बडगे.
वाघाची जात कधी थकणार नाही, शत्रूंसमोर कधी झुकणार नाही. वाघाची जात कधी थकणार नाही, शत्रूंसमोर कधी झुकणार नाही. मरेपर्यंत शपथ आहे आम्हाला या मातीची. जय शिवराय म्हणाल कधी विसरणार नाही, जय शिवराय म्हणाल कधी विसरणार नाही. नमस्कार, माझे नाव आहे दुर्गेश दादराव चव्हाण. आज मी तुम्हाला छ छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत बसून ऐकूया अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि आदर्श राजे होते. यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. यांना पिता शहाजीराजेकडून शौर्याचा वारसा मिळाला, तर माता जिजाऊ यांनी स्व शिवरायांच्या मनातील स्वराज्याची बीजे पेरली. धन्यवाद.
तेजल.